मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहरातील विश्रामगृह परिसरात राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या घरी आपल्या मुलाचे मित्र आल्याचे सांगून त्यांना लग्नपत्रिका द्यायची आहे असे सांगत घरात प्रवेश मिळवलेल्या अज्ञातांनी त्यांच्या घरी कोणी नसल्याचे पाहून संबंधित वृद्ध दाम्पत्यास मारहाण करीत त्यांचे हातपाय बांधून घरातील हजारो रुपये किमतीचे घड्याळ, हातातील सोन्याच्या बांगड्या आणि कर्णफुले असा सुमारे 7 तोळे सोन्याचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी, येथील विश्रामगृह परिसरात राजाराम गणपत केवटे वय 75 वर्ष हे आपली पत्नी सौ सिंधुबाई राजाराम केवटे वय 67 वर्ष यांच्यासोबत राहत असून त्यांचा मुलगा संदीप राजाराम केवटे हे कृषी अधिकारी असल्याने ते नोकरीनिमित्त सातारा येथे राहावयास आहेत. बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी रात्री 9च्या सुमारास जेवण आटोपून राजाराम केवटे हे घराच्या बाहेरील ओट्यावर बसले होते, तर त्यांची पत्नी घरातील कामे आटोपण्यात मग्न होत्या. या दरम्यान दोन दुचाकीवरून चौघेजण केवटे यांच्या घरासमोर आले आणि त्यांनी मुलगा संदीपचे मित्र असल्याचे सांगून त्यांना लग्नपत्रिका द्यायची आहे असे सांगितल्याने केवटे यांनी त्यांना घरात घेतले. त्या चौघांनी त्या वृद्ध दाम्पत्यांना आवाज केला तर खल्लास करू असा दम देत त्यांचे हातपाय बांधले आणि चिकट टेप त्यांच्या तोंडाला गुंडाळली. त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या आणि कानातील सोन्याची कर्णफुले काढली आणि घरात त्यांच्या मुलाने परदेशातून आणलेले किमती घड्याळही चोरट्यांनी चोरून पोबारा केला. सदर दरोड्याची फिर्याद राजाराम केवटे यांनी म्हसवड पोलिसांना दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे हे करीत आहेत. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.